ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगडच्या लेकीची दैदिप्यमान कामगिरी, महाराष्ट्रात प्रथम येत पीएसआय पदाला गवसणी. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील लखनहट्टी या अतिशय दुर्गम भागात राहणाऱ्या प्रियांका श्यामल शांताराम पाटील या होतकरू तरुणीने आपल्या अथक परिश्रम, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम येत महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षक पीएसआय या पदाला गवसणी घातली.
कोरोना काळात वडिलांचे छत्र हरपल्यानंतरही खचून न जाता प्रियांकाने अपार चिकाटीने स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा आधार बनत अभ्यास व मेहनत सुरू ठेवली. अनेक अडचणींवर मात करत तिने महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमधून यशस्वी प्रशिक्षण पूर्ण करून आज अधिकारी म्हणून स्थान मिळवलं आहे. तिच्या या यशामुळे केवळ तिच्या कुटुंबालाच नव्हे, तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला राज्य पातळीवर गौरव प्राप्त झाला आहे. प्रियांकाने केलेलं कष्ट आणि अधिकारी होण्याची जिद्द आज फळाला आली असून तिचा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला अभिमान आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.